ओ हो हो हो. विक्रमाला त्याची मानसकन्या म्हणायचा आणि हा वजीरमधला एका अत्यंत महत्त्वाच्या सीनचा फोटो आहे.
हं.
आणि ह्या सीनबद्दल एक विशेष आठवण मला पर्टिक्युलरली ह्या सीनबद्दल सांगते. विक्रम मला हा चित्रपट करच म्हणून सांगायला आला होता.
हो, अच्छा.
हां, आणि मी फ्लॅटली नाही करणार असं सांगितलं होतं. त्याचंही कारण सांगते. पहिलं मी ह्या सीनबद्दल सांगते.
हां, हां.
तर तो तो आमचा वाद झाल्यानंतर.